Sar kahi tichyasathi या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की निशी, उमा, ओवी दवाखान्यातून आलेले असतात. लाली त्यांची दारातच वाट बघत बसलेली असते. जसे उमाला बघते तशी म्हणते, काय गं उमा, काय झालं निशीच्या तब्येतीचं, सगळं ठीक तर हा ना? त्यावर उमा म्हणते की हो, सगळं व्यवस्थित आहे, फक्त निशीच्या थोडी तब्येतीची काळजी घ्यायला लावलेली आहे. निशी तिथे फक्त एवढंच बोलते की इथून पुढे मला सर भेटता कामा नयेत, इथून पुढे मी अजिबातसुद्धा त्यांना भेटणार नाही, असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. त्यानंतर लाली म्हणते की निशीचा संशय खरा ठरला, ओवी नीरज सर त्यांना भेटलेच ना? त्यावर ते म्हणतात हो. लाली म्हणते की इथून पुढे मी त्यांना घरात पायसुद्धा ठेवून देणार नाही, असं म्हणून ती ओवी आपल्या निशीच्या रूममध्ये जाते. जशी ती निशीच्या रूममध्ये जाते त्याच्या मागे मागे ओवीसुद्धा जाते. मंजू तिला पाणी देते. त्यानंतर निशी म्हणते की आई, तू ऐकलंस ना मगाशी काय म्हटले, मला इथून पुढे नीरज सर भेटता कामा नयेत आणि यात मी तुझं काही ऐकणार नाही. त्यावर उमा म्हणते की अगं निशी, असं काय करतेस, अगं ते तुझे नवरा आहेत, त्यांचासुद्धा तुझ्यावर हक्क आहेच ना. त्यानंतर निशी म्हणते की आई, तू विसरलीस का त्यांनी काय केलं ते? हे बघून उमा म्हणते की अगं त्यांची त्यात काहीच चूक नाही, मला असं वाटतं ना तुम्ही दोघं एकदा भेटावं, समोरासमोर काय ते बोलावं. निशी म्हणते की नाही आई, हा माझा शेवटचा निर्णय, तू प्लीज मला समजून घे, यात मी कोणाचंसुद्धा ऐकणार नाही, असं म्हणून ती तिचा ठाम निर्णय सांगते. इकडे नीरज रिक्षाच्या तिथेच थांबलेला असतो. त्याला काहीच कळत नाही की निशी अशी का वागली. तो म्हणतो की निशी अशी माझ्याशी का वागली, असं काय केले मी? त्यानंतर त्याला अचानक क्लिक होतं की तिथे त्याला लहान मुलांच्या हॉस्पिटलची फाईल भेटलेली. त्यानंतर तो म्हणतो की ओ, म्हणजे माझी निशी प्रेग्नेंट आहे, मग ती आई होणार आहे तर हे मला सांगितलं का नाही तिने? तिला एवढी महत्त्वाची गोष्ट मला सांगणं इम्पॉर्टंटसुद्धा नाही वाटलं, तिने मला सांगितलं का नाही? यानंतर तो विचार करायला लागतो की तिने सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. तीच त्यांना बाहेर घेऊन पार्टीला हेच सांगणार असती तर नीरजचा गैरसमज होतो आणि घरात येऊन त्यांची भांडणं होतात. निशी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, परत बाहेर जाण्याच्या आधीसुद्धा सांगते, पण तेव्हाही तो सांगू शकला नाही. त्यामुळे नीरजला कळतं की ओ गॉड, म्हणजे हे निशीला मला तेव्हा सांगायचं होतं म्हणून ती रुसली आहे तर, असा म्हणून तो आपल्या रूममध्ये जातो. इकडे श्रीनू सगळ्यात पहिला आलेला असतो, त्यामुळे घरात सगळं आनंदाचं वातावरण असते. ओवी बंधूंसाठी आणि दादांसाठी चहा बनवते. त्यानंतर बंधू म्हणतात की ओवी, बरं झालं चहा आणलास, माझं ना खरंच डोकंदुखी खूप वाढले. हे बघून ओवी म्हणते की अहो, मी याच्यात तुमचं एक काम करू शकते. बंधू म्हणतात की काय गं ओवी, तुम काय मला मदत करू शकते? त्यावर ओवी म्हणते की अहो, तुम्ही एक स्मार्टफोन घ्या. बंधू म्हणतात की नाही गं, मला स्मार्टफोनची काय गरज आहे. त्यावर ओवी म्हणते की अहो, तुम्ही स्मार्टफोन घेतला ना तुमची अर्धी कामं कमी होतील. तुम्ही तुमच्या क्लायंट्सचा डिटेल्स टाकल्या की तुम्हाला कोणाला किती पेमेंट्स पाठवायचे हे तुम्हाला खूप इझी होऊन जाईल. बंधूंना हे पटतं. दादा म्हणतात की ओवी खरंच बंधू तू एक फोन घे आणि ओवी त्याच्यासोबत मलासुद्धा शिकव. ओवी हो म्हणते. इकडे नीरज हॉटेलमध्ये गेल्यानंतर तो मेघनाला हातात घेतो आणि गोल गोल फिरवतो, मॉम मॉम असं म्हणून तो खूप खुश असतो. त्यावर मेघना म्हणते अरे नीरज थांब, काय झालं ते सांग. हे बघून नीरज म्हणतो की मॉम खूप आनंदाची बातमी आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स, आपल्या फॅमिलीत अजून एक मेंबर वाढणार आहे. हे ऐकून मेघनाला शॉक बसतो. ऐकून खूप शॉक होतो आणि म्हणते काय नीरज तू भेटलास निशीला? यावर नीरज म्हणतो की हो मॉम मी आज निशीला भेटलो. त्यानंतर मेघना म्हणते मग तिने सांगितलं का तुला ती प्रेग्नेंट आहे ते? त्यावर नीरज म्हणतो नाही मॉम तिने सांगितलं नाही पण मला कळालं. मेघना म्हणते तुला कळालं म्हणजे? त्यानंतर नीरज म्हणतो की कळालं मला मॉम. हे ऐकून मेघना तिथे शांत बसते आणि म्हणते की निशी याला भेटली आणि माझ्याबद्दल काहीच सांगितलं नाही, काहीतरी यामागे मिस्टेक आहे म्हणून ती एकदम शॉकमध्ये बसलेली असते. नीरजचं लक्ष मेघनाकडे जातं आणि म्हणतो की काय मॉम तुला आनंद नाही झाला आहे का? त्यावर मेघना अचानकच रडायला लागते आणि म्हणते की नाही नीरज मला खूप आनंद झाला आहे, खरं तर एवढी मोठी आनंदाची बातमी आहे आणि निशीनं आपल्यामधल्या कोणालाच कसं सांगितलं नाही का, तिला आपल्याला सांगायचंच नव्हतं. हे ऐकून नीरज म्हणतो मॉम तुला काय म्हणायचं आहे? त्यानंतर मेघना म्हणते की अरे एवढं बघ ना, ती प्रेग्नंट होती तिथे होती, तिने तुला सांगितलं नाही मला सांगितलं नाही, घरात कोणालाही न सांगता ती घरी निघून गेली, तिला आपल्याला सोडून गेली, आपल्याशी सगळे संबंध तोडले, तसं ते बाळाला काही करणार तर नाही ना, तिला बाळ तर नको आहे ना. हे ऐकून नीरज म्हणतो की मॉम तू काय म्हणतेस, तुला कळतंय का माझी निशी असं काही कधीच करणार नाही. तरीसुद्धा मेघना त्याच्या मनात गैरसमज निर्माण करते. नीरज म्हणतो की नाही मॉम माझी निशी असं करूच शकत नाही आणि ती हे कधी करणारच नाही, माझा निशीवर पूर्ण विश्वास आहे. हे बघून मेघना आता दुसरा विचार करायला लागलेली असते. इकडे श्रीनूला त्याच्या मित्रांचा फोन येतो की बाबा तू पुढे काय करणार आहेस? त्यावर श्रीनू म्हणतो की मी दोन वर्ष इथेच काम करणार आहे, दोन वर्ष काम करून पैसा कमवून मग बघू पुढे काय करायचं ते. तेवढ्यात लाली तिथे येते आणि म्हणते की अरे श्रीनू चल ना, पूजेची सगळी तयारी झाली आहे, तू इथे काय करतोय? त्यावर श्रीनू म्हणतो की आई तू प्लीज जा इथून. त्यानंतर लाली म्हणते काय श्रीनू तुला आनंद साजरा नाही करायचा का? श्रीनू म्हणतो की आई तुझ्या मनात काय आहे गं, तुला ओवी का आवडत नाही आहे, ओवी किती चांगली मुलगी आहे ही, तिने तुला दाखवून दिलं आहे ना. त्यानंतर लाली म्हणते की अरे ओवी चांगली आहे पण माझ्यासुद्धा काही अपेक्षा आहेतच की. त्यावर श्रीनू म्हणतो की तू माझ्यासाठी तुझ्या थोड्याशा अपेक्षा बाजूला ठेवू शकत नाहीस का? यावर लाली म्हणते की श्रीनू मी आई आहे, मला कळतं, तुला जरी आत्ता माझा निर्णय पटत नसेल ना तरी पुढे जाऊन दहा पंधरा वर्षांनी तुला माझा निर्णय बरोबर वाटेल, तेव्हा तुला आई आपली बरोबरच आहे याचं कळेल आणि मला इथून पुढे तुझं काही ऐकायचं नाही. श्रीनू शांत बसतो आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.